आयुर्वेदाने मानवी शरीराची चिकित्सा करण्यासाठी त्याला काही शरीराचे प्रकार केलेले आहेत आणि त्या अगोदर शरीरामध्ये तीन प्रकारचे दोष सांगितलेले आहेत. जर ते दोष जर का संतुलित जर असतील तर मानवी शरीर हे निरोगी असते आणि त्यांचं जर का बॅलन्स जर बिघडलं, असंतुलन जर का झालं तर शरीरामध्ये विविध प्रकारचे आजार निर्माण होतात. तर ते तीन प्रकारचे दोष कोणते? आयुर्वेद सांगतो की वात दोष, पित्त दोष आणि कफ दोष असे तीन प्रकारचे दोष आहेत. आणि त्या तीन प्रकारच्या दोषापासून सात प्रकारच्या प्रकृती तयार झालेल्या आहेत शरीराच्या. म्हणजे शरीराचे प्रकार, प्रकृती म्हणजे प्रकार. प्रकृती जर माहीत जर असेल तर आपल्याला काय फायदे होतील, तर त्यासाठी आपले असे फायदे होतील. जर उदाहरणार्थ तुम्हाला जर समजलं की तुमचं वात प्रकृती आहे शरीर, जर वात प्रकृतीच्या माणसाला कोणत्या प्रकारचे आजार होणार आहेत हे आयुर्वेद सांगतो की वात प्रकृतीच्या माणसाला हे वातापासून होणारे आजार होऊ शकतात. वात जर त्याच्या शरीरामध्ये बिघडला, उदाहरणार्थ खांद्याचे आजार होतील, खांदेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी, सांधेदुखी, वात येणे, मुंग्या येणे, अर्धांगवायू अशा प्रकारचे आजार हे वात प्रकृती असणाऱ्या माणसाला होते. मग वात प्रकृती असले आपल्याला जर आपली जर प्रकृती जर का माहीत जर असेल तर मग आपण काय करू शकतो, काळजी घेऊ शकतो स्वतःच्या शरीराची की हा आजार न होण्याकरता कसल्या प्रकारचा आहार घेतला पाहिजे, कशा प्रकारचं आपण वर्तन केलं पाहिजे, आपली दिनचर्या कशी असली पाहिजे, आपला व्यायाम काय असला पाहिजे, आपली जीवनचर्या काय असली पाहिजे, आपण कोण्या क्षेत्रामध्ये जर का गेलो तर एक्सपर्ट होऊ शकतो, कोण्या क्षेत्रामध्ये आपण यशस्वी होऊ शकतो, हे आपल्या शरीराच्या प्रकृतीवरून कळते. कारण की जी शरीराची जी प्रकृती जी आहे ती शरीरा त्यानुसार शरीर शरीर हे बनत असते आणि जसं शरीर आहे त्यानुसार त्या शरीरासोबत आपलं मन अटॅच असल्यामुळं आपलं मनही त्यानुसार बनत असते आणि मनामुळेच आपली बुद्धी त्या प्रकारची होत असते, आपला स्वभाव सुद्धा त्या प्रकृतीनुसार बनत असतो. म्हणून ह्या जर गोष्टी जर आपल्याला जर माहीत असेल, आपली जर प्रकृती जर का आपल्याला जर माहीत जर असेल तर आपला स्वभाव आपल्याला माहीत असतो, आपण किती कष्ट करू शकतो, आपण कोणाजागी स्थिर राहू शकतो की नाही राहू शकत, हे सगळे आपल्या प्रकृतीनुसार ठरत असते. आणि ही प्रकृती कुठे ठरत असते? प्रकृती ही जी ठरते ही आपल्या हाती नसते की आपली प्रकृती कशी असावी. ही प्रकृती जी आहे आपल्या गर्भातच ठरत असते. जशी आपले गर्भधारणा होते जीवाची, तर तो ज्या गर्भामध्ये जातो ते आई वडील, त्यानुसार जी परिस्थिती, गर्भधारणेचा वेळ आणि त्याच्या जन्माचा वेळ आणि आई कसल्या प्रकारचा आहार घेते, या अशा बऱ्याच गोष्टींचा परिणाम आपली प्रकृती ठरत असताना होत असतो. आता ज्या प्रकृती आहेत, प्रकृती म्हणजे असं धरून चला की वात प्रकृती, पित्त प्रकृती जर मी जर म्हटलं तर असं समजायचं की वात प्रकारचं शरीर आहे, हे पित्त प्रकारचं शरीर आहे, हा कफाच्या प्रकारचं शरीर आहे. म्हणजे यांचं जे प्राबल्य आहे, वाताचं प्राबल्य जास्त आहे, त्यामुळे त्या माणसाला वाताचे आजार जास्त होऊ शकतात. कफाचं प्राबल्य जास्त आहे तर कफानुसार त्याची दिनचर्या चालायला पाहिजे. अशा प्रकारचं आयुर्वेदाने आपल्याला सांगितलेलं आहे. तर किती प्रकारच्या प्रकृती आहेत? तीन प्रकारचे दोष आहेत, वात दोष, पित्त दोष आणि कफ दोष. या प्रत्येक दोषांची एक एक प्रकृती आहे. एक वात प्रकृती, दुसरी जी आहे ती पित्त प्रकृती, तिसरी जी आहे ती कफ प्रकृती. आज आपण या तीन प्रकृतीवरती चर्चा करणार आहोत. आणि या तीन प्रकृतीमध्ये जे लोक आहेत त्यांचे कशा प्रकारचे स्वभाव असतात, जर आपण आपल्यामध्ये जर आपल्याला जर का शोधायचं असेल की मी कोणत्या प्रकृतीचा आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याच्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की प्रत्येक प्रकृतीचे जे लक्षण आहेत ते कशा प्रकारचे आहेत. आता आपण जास्त वेळ न करता वात प्रकृतीच्या माणसाने कसं ओळखायचं की मी वात प्रकृतीचा आहे की नाही, तर त्या अगोदर प्रकृती माहीत असणं काय आहे आवश्यक आहे. मी तुम्हाला सांगितलं की ते त्यानुसार तुम्ही तुमचं जीवन हे प्लॅन करू शकता की मी कसं वागायला पाहिजे, कोण्या क्षेत्रात जायला पाहिजे, कुठे यशस्वी होईल. आता आपण जाणून घेऊयात की वात प्रकृतीच्या माणसाचे लक्षणं काय आहेत. म्हणजे हे लक्षणं जर तुमच्या अंगामध्ये जर असतील तर तुम्ही वात प्रकृतीचे आहेत असं समजून घ्यायला काही हरकत नाही. यापैकी बहुसंख्य जे लक्षणं आहेत ते तुमच्यामध्ये असायला पाहिजेत आणि हे असतात. बहुसंख्य आपण साध्या सोप्या पद्धतीने ओळखू शकतो की हा माणूस या प्रकृतीचा असेल म्हणून. तर वात प्रकृतीच्या शरीराची लक्षणे कशी आहेत, ते पुरुषांचे किंवा महिलांचे दोन्हीचेही असू शकतात, त्यामध्ये लिंगभेद नाहीये. प्रथम जाणूयात की जे वात प्रकृतीचा जे शरीर आहे ते शरीराचे जे आहे ते कमी वजनाचं शरीर असते, शरीर थोडं पातळ आहे, जरा साधारण मध्यम उंची असते. त्याच्या केसाची लक्षणं सांगितलेली आहेत की त्याचे जे केस आहेत ते पातळ, थोडे पातळ केस असतात, म्हणजे केस गळत राहतात त्या माणसाचे असे म्हटलं गेलेलं आहे वात प्रकृतीच्या. आणि त्याचे काय केस थोडे वृक्ष असतात, त्याच्यामध्ये असं तेलकटपणा नसतो, ते तेल असे सुकलेले दिसत असतात नेहमी. जसे की आपण जर तेल जर लावलं जर नाही, एखाद दिवशी आंघोळ करून आलो तर तेल केस जसे वृक्ष दिसतात त्याप्रमाणे वात प्रकृतीच्या माणसाचे हे केस दिसतात. वात प्रकृतीचे ज्याचे शरीर आहे त्या माणसाचे जे सांधे आहेत, जसे की खांदा आहे, त्याचे हे हा खांदा आहे, हा सांधा आहे, खा आपले गुडघे आहेत, असे विविध प्रकारचे जे सांधे आहेत त्या सांध्यामधून असं वाजले की असं कट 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 असा आवाज येत राहतो जास्त वेळा. या वात प्रकृतीच्या माणसांना आहे जो ऋतूमध्ये जो हिवाळा आहे त्या हिवाळ्यामध्ये जास्त त्रास होतो, त्यांना वाताचा जास्त त्रास होतो, म्हणजे यांना थंडी आवडत नाही. हे जे लोक आहेत वात प्रकृतीचे, हे जे बोलण्यामध्ये आहेत हे बोलायला जास्त घाई करतात. आणि वात म्हणजे वात म्हणजे वारं, वाऱ्याचा स्वभावच आहे घाई करणे, फास्ट वेग धारण करणे, सुकवणे. लक्षण आहेत, वायूचे लक्षण आहेत, तेच त्या शरीरामध्ये दिसतात. हे लोक जे आहेत वात प्रकृतीचे, हे कोण्याही कामामध्ये घाई करतात, यांना घाईचे काम आवडतात किंवा त्यांना कोणतेही काम सांगितले ते फास्ट मध्ये करायचा प्रयत्न करतात. हे जास्त ऍक्टिव्ह असतात, हे शांतपणे बसू शकत नाहीत. हे ध्यान, धारणा, योग याच्यामध्ये यांचा कमी इंटरेस्ट असतो. शांततेनं हे लोक काम करू शकत नाहीत, नेहमी ऍक्टिव्ह असतात, काही ना काहीतरी यांना काम करायचं असते. जसे उदाहरणार्थ एका ठिकाणी अशी वाट पाहत वगैरे कुठे जर का बसले तर यांचा पाय तरी हलवणं सुरू असेल, हात तरी हलवणं सुरू असेल, काहीतरी गाणं तरी म्हणणं सुरू असेल. हे जे आहेत हे वात प्रकृती लक्षण आहेत. म्हणजे जो वात आहे तो त्यांना एका जागी स्थिर राहू देत नाही. त्यांची मानसिक स्थिती कशी असते वात प्रकृतीच्या लोकांची, तर वात प्रकृतीचे लोक जे असतात हे लवकर यांना टेन्शन येते एखाद्या गोष्टीचं.
काही साधा साधा जरी प्रसंग जरी आला आयुष्यात तरी यांना लवकर टेन्शन येतं. हे इमोशनल असतात, कोणी बोललं की त्याच्यावरती चटकन विश्वास ठेवतात, <clears throat> पण इमोशन मध्ये हे लवकर सुखी होतात, लवकर दुःखी सुद्धा होतात. परंतु थोडा जर का त्या अंतर पडलं तर त्या कोणाच्या बोलण्यामध्ये आणि यांच्यामध्ये तर हे लगेच नॉर्मल वरती सुद्धा येऊ शकतात. त्यामुळे यांचे जे आहे ते कधी स्थिर नसतात एका जागी, यांचं मनही स्थिर नसते आणि यांचं शरीरही स्थिर राहत नाही. या लोकांची जी बुद्धी जी असते, या लोकांना अभ्यास केला, कुणी काही बोललं तरी चटकन लक्षात राहते आणि तसंच ते थोड्या वेळात विसरतात सुद्धा. हे झाले वात प्रकृतीची लक्षणे. हे जर लक्षणे जर तुमच्यामध्ये जर असतील यापैकी बहुसंख्य, तर आपण वात प्रकृतीचे आहोत असं समजायला हरकत नाही. आता आपण बघणार आहोत की पित्त प्रकृतीचे लक्षणे काय आहेत. पित्त प्रकृती कोणाला म्हणायचं, कोणाचं शरीर हे पित्त प्रकृतीचं आहे. तर ज्या शरीराचं जर लक्षण सांगत आहेत पित्त प्रकृतीचं <clears throat> की पित्त प्रकृतीचा जो माणूस आहे त्याच्या शरीराची रचना ही अशी असते की त्या तो माणूस साधारणतः समजा मध्यम उंचीचा असतो, आकर्षक असतो, त्याच्या शरीराचं जे उष्णता असते ते नेहमी त्याचे शरीर गरम राहते आणि त्या माणसाला थोड्या थोड्या गरमीत प्रचंड घाम येत राहतो. या माणसाला उष्णता सहन होत नाही, म्हणजे याला उन्हाळ्यामध्ये जास्त त्रास होतो. या माणसाची जी स्किन आहे ती एकदम मऊ असते, त्याचे केस सुद्धा सॉफ्ट असतात आणि यांच्या केसांचा रंग सांगितलेला आहे की हे ज्या केसांचा जो रंग आहे ते भुऱ्या कलरचे तपकिरी रंगाचे केस असतात. या जो व्यक्ती जो आहे पित्त प्रकृतीचा, या व्यक्तीच्या शरीरावरती वेगवेगळ्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये मस येतात, जसे कोणाच्या चेहऱ्यावरती मस असतात, तीळ असतात, हे जास्त प्रमाणात या पित्त प्रकृतीच्या माणसाला येतात. या माणसाने जे केसाबद्दल सांगितलेलं आहे की हे जास्त उष्णतेमुळे यांचे जे केस आहेत ते कमी वयामध्येच पांढरे होण्याची जास्त शक्यता असते. कधी कधी टक्कल सुद्धा पडते, जास्त उष्णतेमुळे केस गळतात त्यांचे. आणि यांचे पित्त, पित्त म्हणजे आयुर्वेदामध्ये त्याला फायर म्हणजे अग्नी म्हटलं गेलेलं आहे, जे जठर पित्त म्हणजे जठराग्नी आहे. त्यामुळे यांना जास्त पित्त प्रकृती असल्यामुळे त्यांना लवकर लवकर भूक लागते आणि त्यामुळे यांचा आहार थोडासा जास्त असतो, पण हे गरजेनुसारच खातात आणि पितात. त्यासोबतच जे काही पित्त प्रकृतीचे लोक आहेत ते जास्त करून जिभेच्या चवीला जास्त लक्ष देणारे असतात. आणि या पित्त प्रकृतीमुळे असलेल्या त्या माणसाच्या झोपेबद्दल सांगतात की या माणसाची झोप थोडी कमी असते, उष्णतेमुळे जरा त्यांचा मेंदू जो स्थिर कमी राहतो. हे जे लोक आहेत जास्त शीघ्रकोपी असतात, त्यांना लवकरच राग येतो आणि ऍडजस्टमेंट कमी करतात, त्यामुळे हे लोक इमानदार असू शकतात. हे लोक जास्त करून इमोशनल असतात आणि त्याचप्रमाणे यांचं जे शरीर जे पित्त प्रकृतीचं असल्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये सूर्यतत्व जास्त असते, त्यांच्या शरीरामध्ये अग्नी हा जास्त असतो, त्यामुळे त्यांची बुद्धी तेज असते आणि सोबतच त्यामुळे या लोकांचं जे शरीर आहे, जी, जी यांची जी पर्सनॅलिटी आहे ती आत्मविश्वासी पर्सनॅलिटी आणि त्याचप्रमाणे हुशार बुद्धीचे लोक असतात आणि त्याचप्रमाणे हे दिसायला सुद्धा आकर्षक असतात. अशा प्रकारे पित्त प्रकृतीची लक्षणे सांगितलेली आहेत.
आता आपण कफ प्रकृतीचे लक्षणे बघणार आहोत. कफ म्हणजे आपल्या शरीरामध्ये कफ प्रकृतीचे जे माणूस जो आहे त्याचा आवाज आवाजाचं लक्षण सांगतात की तो कमी आवाजामध्ये बोलणारा असतो, जो फार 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 बोलत नाहीये, आरामशीर बोलतो, विचार करून बोलतो, कोणतंही काम करत असताना विचार करून काम करतो. त्याच्या शरीराचे प्रथम दर्शनी लक्षणे असे सांगतात की त्याचे जे खांदे जे आहेत ते रुंद आहेत, त्वचाही त्याची गुळगुळीत असते आणि केस हे मऊ असतात व केस त्यांचे ओलसर सुद्धा दिसत असतात. म्हणजे त्यांना कमी तेल लावायची गरज असते केसांना जर कोणी तेल लावत असेल तर. आणि यांचे जे स्वभाव जो आहे काम करण्याचा तो आरामशीर काम करतात कोणतंही, परंतु जेही काम करतात ते ते सक्सेस होण्याची शक्यता यांच्याकडून जास्त असते. त्यामुळे कफ प्रकृतीचे लोक आरामशीर काम करतात, त्यामुळे ते थोडे जाडे असतात, त्यांचं शरीर थोडं हेल्दी दिसत असते आणि हे बरेचसे काम आरामशीर करतात, बोलतात सुद्धा आरामशीर, कामही आरामशीर करतात, या मन सुद्धा खंबीर असते यांच्यावरती. जास्त करून या लोकांना जो आहे हिवाळा सुद्धा यांना त्रासदायक असतो. हे लोक जे असतात यांचा जो स्वभाव आहे हे दृढवचनी असतात. एखाद्या कामाचा संकल्प जर का केला तर ते थोडा वेळ लागला तरी चालेल, परंतु काम जे आहे ते पूर्ण करतात. बोलायला हे मितभाषी असतात, कमी बोलतात परंतु कामाचं बोलतात. यांना कफ प्रकृती असल्यामुळे भूक थोडी कमी लागते, शरीराचे तापमान हे कमी असते, त्यामुळे यांना घाम सुद्धा कमी येतो, यांना उन्हाळ्याचा सुद्धा काही त्रास होत नाही. या लोकांना जास्त करून पावसाळ्यामध्ये सर्दी, पडस, ताप, खोकला, दमा यासारखे आजार होण्याची शक्यता असते. कफजन्य जे आजार आहेत ते यांच्या शरीरामध्ये होतात. यांना जास्त करून डोळ्याचे, कानाचे, घशाचे हे जे कफाचा जो जे शरीर आहे, जसं की कफाचा जो शरीरातला जो भाग सांगितलेला आहे की तो या फुफ्फुस या छातीच्या वर जेवढे जे आजार आहेत, उदाहरणार्थ दमा आहे, सर्दी आहे, पडसा आहे, यांना सायनस आहे, नाकाचे, कानाचे, डोळ्याचे हे जे विविध प्रकारचे जे आजार आहेत ते कफजन्य व्याधी असतात, त्यामुळे हे त्यांना होण्याची शक्यता जास्त असते. त्याचप्रमाणे यांचा जो स्वभाव आहे, कफ प्रकृतीच्या लोकांचा जो स्वभाव आहे ते गोड स्वभावाचे असतात. यांचे जे संबंध आहेत ते समाजामध्ये जास्त असतात, लोक यांच्याकडे आकर्षित होतात. जे लोक यांच्याकडे एकदा येतात ते यांच्यावरती विशेष प्रेम करतात, कारण की यांचे व्यक्तिमत्व आणि स्वभाव सुद्धा हा गोड असतो. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण तीन दोष आणि त्या तीन दोषापासून निर्मित तीन प्रकृतीचे लक्षणे बघितलेले आहेत. या लक्षणांना आपण स्वतःमध्ये बघून तुम्ही स्वतः ठरवू शकता की मी कोणत्या प्रकृतीचा आहे. आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही कोणत्या प्रकृतीचे आहात, किंवा या तीन प्रकृतीचा मिळून मिक्सअप सुद्धा असू शकतो. कफ आणि वात प्रकृतीचा सुद्धा माणूस असू शकतो, वात आणि पित्त प्रकृतीचा सुद्धा माणूस असतो, किंवा कफ पित्त प्रकृतीचा, पित्त वात प्रकृतीचा आणि या तीनही गोष्टी एकत्र असणाऱ्या समप्रकृतीचा सुद्धा हे शरीर असू शकते. अशा सात प्रकारच्या प्रकृती आहेत. या ठिकाणी आपण तीन प्रकृतीवरती चर्चा केलेली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला महत्त्वपूर्ण वाटला असेल, जर काहीतरी आपल्या ज्ञानामध्ये भर पडली असेल तर मित्रांनो हा व्हिडिओ ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा. पूर्ण व्हिडिओ बघितला, समजून घेतला त्याबद्दल मी आपला हृदयापासून आभारी आहे. आपल्या सर्वांना सुख, शांती, आरोग्य, समाधान, धनसंपत्ती लाभो हीच भगवान धन्वंतरी चरणी प्रार्थना करतो. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. हरि ओम.